तो आईसारखी बाई, तू कसं पाया पडणार? हा? जपून ठेवा तुमच्या जवळच. एप्रिल महिन्यात सातारा शहर पोलीस स्टेशन येथे एक अ, चोरीचा गुन्हा दाखल होता. यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक आजीबाई या फिर्यादी होत्या, डोंगरे नावाच्या. अ, त्यांनी ग घरात माय ठेवलेलं सोनं जवळजवळ सात एक तोळं सोनं होतं, साडेसहा सात तोळं, ते चोरीला गेलं असं तिनं सांगितलं होतं. त्याच्या आधारे आम्ही डी बी पथक व काय गोपनीय ह्याच्या आधारे तपास करून तो गुन्हा तिच्या मुलानेच केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर ते सर्व सोनं आम्ही रिकव्हर केलं व आज रोजी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून फिर्यादीला ते परत केलेलं आहे.
समाधान वाटतंय. थोडंसं, लई नाही. ह्यांच्यामुळं, साहेबांच्यामुळं एवढं मिळालं.
ठीक.